नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मंडळी, आता पावसाला सुरुवात झालेली आहे, जून महिना चालू झालेला आहे. आई मला म्हणाली की आता आपण झाडं लावूया आणि तू याआधी गेली होतीस ना त्या नर्सरीमध्ये, त्या नर्सरीमधून झाडं घेऊन ये. तर कुठलं झाड पाहिजे होतं आम्हाला? तर सोनचाफा. तर आता सोनचाफ्याचं कलम घ्यायला मी इथे आलेली आहे नर्सरीत आणि बघते अजून पण छान छान झाडं आलेली आहेत. मी आत्ता आलेली आहे Golap Dhangarwadi, जे तालुका जिल्हा रत्नागिरी येथे आहे आणि ते जी नर्सरी आहे ज्यांच्या मालकीची, त्यांचं नाव आहे मिस्टर सुनील कोकरे. तर चला तर जाऊया, कुठे जाऊ नका. आणि हो, यांच्या नर्सरीमध्ये या आणि झाडं घेऊन जा. मस्त नर्सरी आहे आणि अगदी तुम्हाला रिझनेबल भावामध्ये इथे कलमं मिळतात. चला तर माझ्यासोबत चला जाऊया. तर ही आहे, म्हणजे हे त्यांचं घर आहे आणि घराच्या मागोमागच नर्सरी आहे. हां, हे आहेत सुनील कोकरे.
नमस्कार.
तर आपण आत्ता जाऊया, हे आपल्याला पूर्ण नर्सरी दाखवतील आणि त्यांच्या नर्सरीमध्ये जी विविध झाडे आहेत त्यांची ओळख आपल्याला ते करून देतील. चला तर मग चला. अच्छा, ही आहेत.
हा कापा फणस. हा म्हटलं कापा फणस, त्याला चीक नसतो, म्हणजे छोटी झाडं असतानाच फणस धरतात.
हं. अच्छा.
हां, म्हणजे तीन तिसऱ्या वर्षी फणस लागतात त्याला.
हं.
हम्म. आणि हे जास्त उंच पण झाड होत नाही, छोटं छोटं झाड असतानाच ते फणस लागतात त्याला आणि चांगल्या प्रकारचे त्याला फणस येतात.
हं. हं.
आणि हे लिंबू, हे लिंबू आहे, ह्याच्यावर बघा तुम्ही आत्ताही लिंब तुम्हाला धरलेली दिसतील.
अच्छा,
हे बघा, हे बघा, छोटी छोटी लिंब आहेत.
दाखवा दाखवा.
हे लिंबाला फुलं आलेत बघा, हे अशी तुम्हाला लिंब बघायला मिळतील.
आणि या फणसामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते म्हणतात की याला चीक नसतो. तर किती छान ना, तुम्ही घेऊन जा.
ही फुलं बघा, अशी फुलं आलीत, ही लिंब आलीत त्याला.
आता मला सांगा, ही लिंब जी आहे ती म्हणजे केवढी केवढी मोठी असतात, जरा सांगाल का? सांगा.
ही बाजारात विक्रीला असतात ना त्या लेवलचीच लिंब आहेत.
हं. हां.
आणि ही कागदी लिंब आहेत आणि ही तुम्हाला पिशवीमध्येच बघायला मिळतील, तुम्हाला धरलेली आहेत बघा तुम्ही. आता मी तुम्हाला दाखवतो लिंब त्याच्यावर पकडलेले.
हां.
हे बघा, हे लिंबू आहे, त्याला फुलं आलेली आहेत बघा, हे पुढे फुलं आलेली आहेत, असे तुम्हाला बघायला मिळतील.
हं.
हे झाड लावल्या लावल्या धरतं, म्हणजे या पिशवीमध्ये धरलेलं आहे झाड.
पिशवीमध्येच धरलेले आहे का?
हम्म. अजून तुम्हाला पुढे मी दाखवतो लिंब त्याच्यावर ह्याच्यापेक्षा मोठे मोठे आहेत आणि ते तुम्हाला बघायला मिळतील.
या इकडे बरीच झाडं आहेत. झाडांचा खजिना आहे, खजिना. सोनं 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 आहे. आणि हे सोनं तुम्ही घरी घेऊन जा आणि सोन्याला कसं सोनं मिळेल. हे जाम आहे. मग हे एवढं छोटं झाड कसं तयार केलेली कलमं आहेत. अच्छा अच्छा. आणि याचा रंग लाल आहे. मग एकदम खाली लागली आहे तो ही एकदम. अच्छा अच्छा. म्हणजे अशी ही झाडं अ, छोटी असतात आणि छ- छोटी असताना खालीच लागतात. अय्ये, किती सारी जाम आले, जाम किती सारे जाम आहेत. वाव. म्हणजे हे पूर्ण लाल होतात का आता? हे थोडेसे लाल सफेद आहेत, पूर्ण लाल होतात. अच्छा, सफेद पण आहेत, वेगवेगळ्या जाती आहेत. हे लाल जाम आहेत आणि यांच्याकडे व्हाईट पण आहेत. ते छान वाटतं. असं जवळून लांब जायचं.
हापूसची कलम आहे ती.
हम्म.
त्यांना आपण एक वर्ष ही आत्ता मोठी केलेली आहेत. एक वर्षाची कलमं झालेली आहेत ती आता.
अच्छा. हां.
आता त्यांना आम्ही विक्रीला बाहेर काढले आहेत.
एक वर्षाची कलम झालेली आहेत हापूस.
हां, एक वर्षाची साधारण तीन ते साडेतीन फूट उंचीची.
अच्छा. याच्यामध्ये काय खासियत काय, म्हणजे असं वेगळेपणा काय आहे?
वेगळेपणा म्हणजे हे ओरिजिनल रत्नागिरी हापूस आहे आणि तो तुम्हाला म्हणजे कलमं केलेली आहेत ती.
हां. हम्म.
म्हणजे आम्ही छोटी कलमं छोट्या फांदीपासून बांधलेली तुम्हाला दाखवली मागच्या वेळेला मी, तशी ही तयार केलेली कलमं आहेत आणि आम्ही एक वर्षानंतर ती विक्रीला काढतोय.
हम्म. हम्म.
हां, ती आत्ता विक्रीला काढलेली आहेत.
आंबा फळ केवढं मोठं असतं का?
हां, फळ साधारण दोन अडीचशे तीनशे ग्रामचं फळ होईल.
हां.
म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त पण होईल, पण तुमच्या जशी मेहनत असेल तसं पाणी खत असेल तशाप्रमाणे होईल.
आणि इथे आहेत केशरी कलम. केशरी केशरी आंबा जो असतो त्याची ही कलमं आहेत. आता केशरी आंब्याबद्दल पण त्यांच्याकडून जाणून घेऊया की अ, काय आहे याचं खासियत. म्हणजे ही केशरी आंबा आणि पुढे कुठली आहे? अच्छा, जम्बो केशरी. म्हणजे केशरी आंबा खूप मोठा असतो. आमच्या सबस्क्रायबर्सना माहिती द्या जम्बो केशरी आंब्याबद्दल.
हा आहे जम्बो केशर आहे आणि ही पण एक वर्षाचीच आहे इथे.
हम्म. ही एक वर्षाची आहे.
हां, आणि आम्ही स्वतःच्या बागेमध्ये पहिल्यांदा लागवड केलेली आहे. एक हजार कलमं लावलेली आहेत आणि त्याच्यापासून ही कलमं आम्ही तयार करतोय आणि ती आत्ता आम्ही विक्रीला काढलेली आहे.
हम्म. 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 हा आंबा साधारण केवढा असतो?
जर तू साधारण तुम्हाला अडीचशे तीनशे ग्रामचा होईल.
अडीचशे तीनशे ग्रामचा आंबा होईल.
हम्म.
ओके. हम्म.
तर ही झाडं आता हे केशर, हे केशर आहे.
ही सर्व अ, ही सर्व केशरीच आहेत. हे केशर आहे, सर्व केशर.
हां, केशर आहे.
हे सर्व केशर आहेत. पूर्ण हा पट्टा काय?
हम्म, पूर्ण केशरच आहे.
पूर्ण केशर पट्टा.
हां,
ओके. अजून पण मला सांगा, हा जो केसर आंबा आहे ही एवढ्या उंचीची?
ते साधारण एक पाच फूट
अच्छा, पाच फूट उंचीची झाली ही कलमं की धरायला लागतात. म्हणजे काय व्हायचं माहिती आहे, पूर्वी अशी कलमं अशी खूप उंच आणि खूप उंच जर असतील ना कलमं तर कसं आंबा काढायला वगैरे जड जातं, कठीण जातं, आंबे काढणारे शोधायला लागतात आपल्याला. पण ही कलमं जी आहे ती पाच वर्ष झाली की धरायला लागतात आणि आंबासुद्धा एकदम खाली येतो की आणि तो आपण सहजपणे ते आंबे काढू शकतो. एक मस्त झाड आहे, त्या झाडाचं नाव आहे नीलफणस. आता आपण जाणून घेऊया नक्की नीलफणस म्हणजे काय.
नील फणस म्हणजे छोटा फणस येतो आणि तो भाजी करण्यासाठी तो फणस असतो.
हां.
त्याला आमच्या गावामध्ये बटाटे बटाटा फणस म्हणतो.
मग या फणसाची या फणसाचं काय म्हणतो?
बटाटा फणस म्हणतोय.
हां.
हां, पण ह्याचं नाव आहे नील फणस.
पण मला सांगा, नीलफणस म्हणजे हे गरे आपण खाऊ शकत नाही का? असं पिकत नाहीत ते?
नाही नाही, त्याला छोटे नाही, ते भाजी करण्यासाठीच असतो तो, भाजी करण्यासाठी.
हे फक्त भाजी. अच्छा, मग यांची उंची केवढी असते? उंची?
उंची साधारण नाही म्हटलं तरी ते वीस फूट झाल्यानंतरच धरते ते.
ओके, म्हणजे या कलमाची उंची, ही पानं पण वेगळीच दिसतात हो.
हो, ते मोठं होतं झाड.
पण नॉर्मली फणसाचे कसं असं वेगळी असतात ना पानं, आणि ही पाहू शकता तुम्ही कशी पानं आहेत. पानं वेगळीच आहेत. अच्छा अच्छा अच्छा. हे नारळ काय म्हणतात?
ऑरेंज ऑरेंज ट्रॅप म्हणतात त्याला, ऑरेंज ट्रॅप म्हणतात, ऑरेंज.
ऑरेंज म्हणजे?
हां, ऑरेंज. हे ऑरेंज ट्रॅप म्हणतात म्हणजे लवकर येणारं झाड आहे हे, संकरित केलेलं आहे.
ओके.
आणि ते नारळ येताना पण ते कसं ऑरेंजच येतात आणि ते साधारण चार वर्ष, तीन वर साडेतीन वर्ष झाले की ते धरायला लागतात.
बरं, मला सांगा उंची किती असते?
उंची साधारण नाही म्हटलं तर त्याचं खोड चार फूट गेल्यानंतरच ते धरतंय.
चार फूट. कोकमाचं झाड, कोकमाचं झाड म्हणजे आपण ज्याला म्हणतो रतांबा.
रातांबा,
आता या रतांब्याच्या झाडाबद्दल मला सांगा काय खासियत आहे?
रात रातांबे म्हणजे आता हे अमृता म्हणून आहे, तर अमृता कोकम म्हणतात त्याला.
हां. हं.
तर ते झाड असं आम्ही त्याच्यापासून ते कलम तयार केली आहेत आणि ही छोटी म्हणजे पिशवीमध्ये ते त्याला फळं लागतात. असं छोटं झाड असताना ते धरतंय.
एवढं छोटं असतं ना?
हां, छोटं असताना धरतंय.
एक मिनिट हं.
हम्म. आता हे चार फूट झालंय, चार फूट झाल्यानंतर ते धरायला लागलंय आता.
चार फूट झाल्यावर धरायला लागतं.
हम्म.
मग ती फळं नॉर्मली जी फळं जी नॉर्मली असतात तेवढीच काय?
हम्म. तेवढी तेवढीच येतात.
चिकूची झाडं दिसतात, या चिकूच्या झाडांबद्दल सांगा जरा काय आहे?
हा चिकू आहे, कालीपत्ती.
हां.
हा चिकू आहे बघा, तुम्हाला बघायला मिळेल, त्याला चिकू लागलेला बघा.
चिकू चिकू लागलाय.
हा, चिकू लागलेला आहे.
हम्म.
आणि ती चिकूची झाडं एक साधारण म्हणजे पिशवीमध्येच धरतात ती. एक एक वर एक एक वर्षाचं झाल्यानंतर ते धरायला लागतं.
पिशवीमध्ये धरतात म्हणजे किती अंतरावर?
ती कलमं तयार केलेली आहेत.
एक वर्षाचं झाल्यानंतरच पिशवीमध्येच धरायला लागतं, म्हणजे अगदी कमी उंचीवर चिकू लागतात. किती छान ना, मस्त. मी तर आता घेऊन जाणार आहे झाडं इकडून.
आणि ज्या झाडासाठी मी आले आहे तो सोनचाफा, सोनचाफा ना, त्या झाडाबद्दल आपल्याला ते सांगतील.
हा चाफा आहे, अं, केशरी रंगाचा चाफा आहे, तुम्हाला बघायला मिळेल.
हां,
याच्यावर फुलं पण धरलेली आहेत बघा कशी धर.
रामफळ. आणि रामफळ, रामफळबद्दल जरा सांगा.
ते आपण कलमं त्याची तयार केलेली नाही, बियांपासून ती झाडं केलेली आहेत तयार, आणि ते थोडं जास्त उंचीला गेल्यानंतर ते फळं धरतात त्याला.
किती उंचीला तरी पण?
साधारण बारा फूट झालं, दहा बारा फूट झालं की धरायला लागतं ते.
अच्छा, म्हणजे म्हणजे पण एवढी काही जास्त उंची नाही, दहा बारा फूटवर.
हा, चार वर्षांनी ते धरतात.
अच्छा, हे रामफळ चार वर्षांनी धरतं. ओके. पपई, पपईच्या झाडाबद्दल का हे तुम्ही कलम केले की कसं काय? हे झाडं लावलेलं आहे, याला पपई लागलेत खूप सारे, मस्त. हे कुठलं झाड आहे? चाफा. अच्छा, इथे जे आहेत ते चाफा कलम म्हणजे असं हे मोठं वाढलेलं आहे आणि खूप सारी फुलं आलेली आहेत. आपण काढूया फुल, पाहूया आपण. थांबा काढते. काढू का? कसं काढायचं ते आता? तोडले. खूप सारं बहरलंय हे, वरती पण आहे फुलं. बियांपासून जी झाडं येतात त्याच्यावर फुलं धरत नाहीत. हा. हम्म.
एवढे साईजचे होते.
अच्छा अच्छा अच्छा. अ, मला सांगा प्रत्येक कलम, आता हे जे कलम आहे ना ते किती रुपयाला विकता तुम्ही? याची किंमत काय? शंभर रुपये. आणि अ, मगाशी जी कलम आपण फणसाचं वगैरे सांगितलं त्याची, नीलफणस जो आहे मगाशी आपण बघितला त्याची दीडशे रुपये किंमत आहे. आणि हापूस आंब्याच्या कलमांसाठी किती आहे किंमत? ऐंशी रुपये किंमत आहे. आणि केसर, केसर पण ऐंशी रुपये कलम आहे.
हे जांभूळ आहे,
हे कोणतं जांभूळ आहे का?
बारडोली, बारडोली.
हे आहे बारडोले. तर या झाडाबद्दल ते सांगतील आपल्याला.
हे बारडोली जांभूळ आहे आणि ह्या जांभळाची कलमं आपण तयार केलेली आहेत.
हां. हं.
हे साधारण नाही म्हटलं तरी तुम्हाला चार वर्षानंतरच ते कलम धरायला लागतं.
चार वर्ष.
हम्म.
हं.
ही तुम्हाला बघायला मिळतील केवढी कलमं आहेत ती. ही मोठी आहे, ही साधारण तीन वर्ष झाली, आता ती धरायला लागलेली आहेत.
किंमत
हम्म, किंमत आहे तीनशे रुपये आणि हे हे दीडशे रुपये.
तीनशे रुपये कलम. हे दीडशे रुपये कलम.
हम्म.
आणि हे कसं, हे पण जांभूळच आहे.
हे जांभूळ आहे पण हे साधारणपणे दोन वर्षाचं आहे आणि हे चार वर्षाचं आहे.
हं.
केवढं मोठं आहे ते बघा.
मला सांगा, हे दोन वर्षाचं आहे आणि हे चार वर्षाचं आहे. मग अ, किती हे पण किती, ह्याची ही जात वेगळी आणि ही जात वेगळी का?
नाही नाही, सेमच आहे, बारडोलीच आहे.
सेमच आहे बारडोली. ओके.
पण मग हे तीनशे रुपये आणि हे दीडशे रुपये असं का?
हे दोन हे दोन वर्षाचं आहे आणि हे चार वर्षाचं आहे.
मोगरा, बारमासी मोगरा म्हणजे बारा महिने का कायम?
कायम हम्म. कायम फुलं धरत असतात त्याला.
अच्छा, म्हणजे सफेद मोगरा.
हम्म.
आता किम किंमत किती याची?
सफेद मोगरा
ह्याची किंमत किती?
पन्नास रुपये एक वर्षाचं.
पन्नास रुपये आहे. एक वर्षाचं आहे.
हा पेरू आहे.
अच्छा, पेरू. ए पेरू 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 पाहू शकता तुम्ही पेरू. अ, पेरूच्या झाडाबद्दल सांगा माहिती.
हा पेरू आहे, त्याला सरदार म्हणतात. आणि हे दोन वर्षाचं कलम आहे. त्या कलमाला पेरू लागलेले तुम्ही बघा.
मस्त.
आणि ते आपण दीडशे रुपयाला विकतोय.
दीडशे रुपयाला.
हम्म.
बरं, मला सांगा हे जे पेरू आहेत ना, म्हणजे आतमध्ये कसे आहेत, लाल आहेत की सफेद?
लाल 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 लाल.
लाल आहेत का? आणि अ, म्हणजे पेरूची साईज केवढी आहे?
साईज साधारण तो पेरू नाही म्हटलं तरी पाव किलो येतो.
एक पेरू पाव किलो. आणि हा छोटा आहे आता.
छोटा म्हणजे छोटा,
किती वर्षाचं कलम म्हणालात हे?
हे दोन वर्षाचं कलम आहे.
हे दोन वर्षाचं कलम. आणि याची किंमत काय म्हणालात?
हे दीडशे रुपये.
दीडशे रुपये. गवती चहा. तर ग गवती चहाचं पण कलमच असतं का? ते गवती चहा ते असंच मुळं लावली की होतात. पण ते पण झाडं विकता तुम्ही? गवती चहा ते कसं झाड विकता?
पंचवीस तीस रुपयाला देतो आपण, पंचवीस तीस रुपये.
किती रुपये? पंचवीस तीस. कमळ. आत्ता जी आपण नर्सरी पाहिली ती अगदी छोटीशी झलक आहे आणि ही छोटीशी नर्सरी आहे, पण अजूनही अ, साधारणतः मला वाटते पाच दहा मिनिटाच्या अंतरावर त्यांची दुसरी एक नर्सरी आहे, मोठी नर्सरी.
मोठी झाडं नाही.
ही जी नर्सरी आहे ती घराजवळ आहे आणि ती नर्सरी घरापासून थोडीशी दूर आहे. तर त्या नर्सरीबद्दल पण आपण विचारूया आणि अजून त्यांच्याकडे बऱ्याच प्रकारची झाडं आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सांगा हो, कुठली कुठली झाडं आहेत?
तुम्हाला आंब्यामध्ये तोतापुरी मिळेल, राजापुरी मिळेल, पायरी मिळेल, मल्लिका मिळेल, दशेरी मिळेल, लंगडा मिळेल, केशर मिळेल आणि अजून बरेच, आणि ए टी एम मिळेल.
हां. हं, हं, हं. पण आता मला प्रत्येक आंब्याची कुठली कुठली?
म्हणजे बारमासी धरतं ते कलम.
कुठलं ते कुठलं आंब्याचं का?
A T M A T M म्हणतात त्याला. हा, आंब्याचं तो बारमासीच.
ओके. बारा. मग त्याची चव कशी असते?
हम्म. चव म्हणजे थोडासा केशर आंबा तसाच लागतो, पण केशर हा म्हणजे रस जास्त असतो आणि त्याला रस कमी असतो.
हां. ओके.
पण आंबा चांगला.
मग त्याची उंची केवढी असते?
उंची काय साधारण दोन फूट झालं की धरायला लागतंय ते.
ओके. मग त्याची त्याची किंमत किंमत
तुम्ही गच्चीवर ठेवलं तरी किंमत एक वर्षाचं तुम्हाला दीडशे रुपयाला मिळेल, दोन वर्षाचं तुम्हाला अडीचशे रुपयाला मिळेल.
हां. हं,
अशा तुम्हाला ती झाडं बघायला मिळतील.
हं,
म्हणजे ती धरलेली आत्ताच आहेत, त्याच्यावर आंबे भरपूर आहेत.
हं,
उन्हाळा पाऊस ते धरतंय आणि तुम्ही बघू शकता अशी झाडं लागलेली आहेत.
हं, हं, हं. मग प्रत्येक कलमाची मला किंमत सांगा.
आणि त्या म्हणजे वर्षावर असतं, एक व- वर्षाचं ऐंशी रुपये, ऐंशी रुपयापासून पुढे ऐंशी रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये.
जेवढी जेवढी कलमं सांगितली तेवढ्या सगळ्या कलमाची. तोतापुरी आंब्याचं झाड जे आहे ते एक वर्षापासून ते किती वर्षापर्यंतची सर्वांची किंमत सांगा.
आम आम्ही एक वर्षाचं झाड ते शंभर रुपयाला देतोय.
हम्म.
शंभर रुपये एक वर्षाचं, दोन वर्षाचं दोनशे, तीन वर्षाचं तीनशे आणि चार वर्षाचं साडेचारशे रुपये.
हम्म. हम्म.
अशी ती झाडं आम्ही पिशवीमध्ये ती तयार केलेली आहेत.
हम्म.
आणि तोतापुरीत नव्हे, सगळ्या प्रकारची आम्ही आंब्याची कलमं तयार केलेली आहेत आणि तुम्ही ती बघू शकता.
हम्म. हम्म.
ज्या वेळेला म्हणजे एक वर्षाचं झाड असताना ते धरत नाही, दोन वर्षाचं झालं की ते आंब आंबे धरायला लागतात.
कुठलं?
म्हणजे तोतापुरी असू दे, राजापुरी असू दे, आणि ए टी एम हे एक वर्षापासूनच धरतंय, त्याला ते आम्हाला कटिंगच करायला लागतं एक वर्ष.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ते दोन वर्षापासून धरलं तरी चालतं, पण ते कायम आंबे उन्हाळी पावसाळी ते धरतच असतं.
हम्म. हम्म.
काजू तुम्हाला पण मिळेल, काजू पण धरलेलं आहे.
तिथे काजू पण आहे का?
हां, वेंगुर्ला चार, वेंगुर्ला सात नंबर हे काजू आम्ही ठेवलेलं आहे इथे.
अच्छा, काजूची पण आहेत कलमं.
हां, काजू हां, मोठे मोठे, म्हणजे एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षाची कलमं तुम्हाला आता बघायला मिळतील.
म्हणजे काजू मोठे असतात का? अच्छा.
आणि ती कलमं तुम्हाला साधारणपणे ऐंशी रुपये, शंभर रुपये आणि दीडशे रुपये.
अरे वा, कॅच घेतली ना?
अजून घे
पकडणार बाप्पा, बाप्पांना सवय आहे.
घ्या,
हा, कॅच घेतली.
मी पण जातो,
हा खराब झालाय,
मी पण जातो जरा. मला बघतो, मला येते काय ते.
ते घेऊन जा तुला.
छोटीच नाही काय असे छोटे छोटी
काय?
चवीला बघा कसं आहे तो.
हम्म.
बघूनच दिसतोय तो गोड आहे.
हम्म.
कसे धरलेत ना खाली हात.
हम्म.
शोपीस विचार
जांभूळ मोठं देऊ काय छोटं देऊ?
जांभूळ.
ए सोपी
जांभूळचा एक साईज झालं.
हा, ते छोटंच घेऊन जाऊया ना.
ए जास्वंदीचं झाड घे ना
मोगराच हे
हे मोगरा घे.
आणि जास्वंदीचं घे.
जास्वंदी खूप आहेत.
ए जास्वंदीचं घे ना.
मोगरा जांभूळचं झाड निघालं.
बाबू.
गाडी रख दे
हे हे
मोगरा.
हा, आणि कुठे जातील?
चार.
आता आपण आलो आहोत दुसऱ्या नर्सरीमध्ये आणि दुसरी नर्सरी दाखवायला कोकरे सरांचा मुलगा, छोटा मुलगा आलेला आहे. अ, कोकरे सर थोडेसे बिझी होते, तर तो छोटा मुलगा आलेला आहे. तर आपण त्याच्याकडून माहिती जाणून घेऊया. कोकरे सरांनी आपल्याला किंमत तर सांगितलेली आहे. तर चला मग या नर्सरीमध्ये आपण जाऊया.
अच्छा, हे खू खूप मोठी आहे नर्सरी पण ना. आणि आंबे लागलेली आहेत, तुम्ही पाहू शकता.
हम्म, तेव्हा ह्याला ह्याला पण लागलं, ह्याला फुलं आले ना बाजूला.
हम्म. अच्छा, मोहर आलाय रे आता, मोहर आलाय, तुम्ही पाहू शकता. आता पावसाळा चालू आहे आणि याला मोहर लागलेला आहे. बाळा, कुठलं हे झाड आहे?
पायरीचं झाड आहे.
पायरीचं झाड आहे. तुला काय माहिती आहे या झाडाबद्दल?
हा आंबा असा हापूसपेक्षा थोडासा वेगळा असतो आणि त्याचं चव थोडीशी अशी आंबट गोड असते.
हम्म, अच्छा, माहिती देतोय. ही हापूस म्हणजे ही किती वर्षाची आहेत?
दोन वर्ष.
दोन वर्षाची.
हम्म.
ही दोन वर्षाची आहेत. ही किती वर्षाची बोललास तू? तीन तीन वर्षाचे. सगळे पिशवीमध्ये भरलेले आणि पुढे तिकडे डब्यामध्ये भरलेले आहेत. अच्छा, ही कुठली आहेत रे? केसर. केसर केसर आंब्याची झाड आहेत. आणि पुढे जी झाड आहेत ती पण तुमचीच आहेत, मोठी वाढलेली. बरीच खोलली आहे विहीर.
बापरे, एवढं खोल आहे.
चला, तुझं नाव नाही सांगितलंस तू, पूर्ण नाव काय तुझं?
दामोदर सुनील कोकरे.
दामोदर नाव तुझं, मग तुला बोलतात दामू. दामू आहे. हा, कितवीला आहेस तू?
आठवीला.
आठवीला आहे. आता त्याचे पप्पा गेले, थोडंसं काम निघालं अर्जंटमध्ये, पण दामूने आपल्याला फिरवलं, आपल्याला बाग दाखवली. तर आता आम्हा आम्ही पण बरीच झाडं घेतली आहेत, कलमं घेतली आहेत. आम्ही जांभूळ, त्याच्या जांभळाचं घेतलं आहे झाड, मोगऱ्याचं झाड घेतलं आहे. आणि कुठलं घेतलं आहे अश्विनी? जांभूळ, मोगरा आणि सोनटक्का ही झाडं घेतली आहेत. सोनचाफा, सोनचाफा, सोनचाफा हे झाड घेतलं आहे. आणि आपल्याला आमरस पण त्यांनी दिला आहे भेट म्हणून, आणि पपई दिलेत. तर आता हे सर्व सोनं घेऊन आम्ही घरी चाललो आहे. खूप वेळ झाला, फिरता फिरता कधी संध्याकाळ झाली ना कळलं नाही. आता काळोख पडत आलेला आहे. तर मी हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करते. पण तुम्हाला जर झाडं घ्यायची असेल तर नक्की घ्या, कारण तुम्हाला रिजनेबल भावामध्ये मिळतात. आणि तुम्ही पाहिलंच झाडांची खासियत की अगदी कमी उंचीवर झाडं येतात, तर नक्की घ्या झाडं. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.